तुम्ही बनवलेला साबुदाणा वडा तेलकट होतो का? तुम्ही बनवलेला साबुदाणा वडा तेलामध्ये फुटतो का? तुम्ही बनवलेले साबुदाणा वडे कुरकुरीत होत नाहीत का? जर तुम्हालासुद्धा अशाच पद्धतीचे प्रॉब्लेम साबुदाणा वडा बनवताना येत असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साबुदाणा वडा बनवण्याची परफेक्ट पद्धत या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. साबुदाणा वडा तेलामध्ये का फुटतो, साबुदाणा वडा तेलकट का होतो आणि साबुदाणा वडा कुरकुरीत का राहत नाहीत, ह्या सर्व टिप्स आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, साबुदाणा अशा पद्धतीने आपल्याला भिजू घालायचा आहे. साबुदाणा टाकल्यानंतर हा एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर साबुदाणा बुडेल इतकंच पाणी यामध्ये टाकायचं आहे. यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. हा साबुदाणा मी रात्रीच भिजत घातलेला होता आणि अशा पद्धतीने आपला साबुदाणा भिजलेला आहे. आधी उपवासाची चटणी बनवून घेऊया. एका मिक्सरच्या पॉटमध्ये आपण मिरची वाटून घेतलेली होती, त्याच पॉटमध्ये किसून घेतलेलं अर्धी वाटी खोबरं, अर्धी वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेले आहे. अगदी 2 टेबलस्पून आंबट दही यामध्ये टाकलेलं आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. दही तुम्हाला आवडत नसेल तर स्किपसुद्धा करू शकता. मिक्सरवरती छान असं बारीकसर वाटून घेतलेलं आहे आणि बघू शकता अतिशय घट्टसर अशी ही उपवासाची चटणी झटपट तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार पातळसुद्धा करू शकता.
ही चटणी साबुदाणा वड्याबरोबर खायला अप्रतिम लागते, त्यामुळे तुम्ही सुद्धा.
फक्त 2 वाटी साबुदाणा वापरून उपवासाचे आपण इथे 2 प्रकार पाहणार आहोत. एक म्हणजे साबुदाणा वडा कसा बनवायचा आणि दुसरं म्हणजे साबुदाण्याचं थालीपीठ कसं बनवायचं. इथे आपण 2 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि 1 वाटी आपल्याला उकळून मॅश केलेला बटाटा घ्यायचा आहे, 1 वाटी. आता यामध्ये आपण अर्धी वाटी भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून घेऊया. 1 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा जिरे टाकलेला आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये आपण कोशिंबीर टाकलेली आहे. हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे हातानेच छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामुळेच आपला साबुदाणा वडा तेलामध्ये फुटणार नाही. इथे सर्व साहित्य मी माझ्या आवडीनुसार टाकून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट आणि मीठ कमी जास्त करू शकता. बघा, अशा पद्धतीने साबुदाण्याचा गोळा आपण तयार करून घेतलेला आहे. आता आपण याचे वडे बनवून घेऊया. सर्वात आधी हाताला तेल लावून घ्यायचं आहे.
मोठ्या निंबूच्या आकाराचा इथे आपल्याला एक मोठा गोळा घ्यायचा आहे. हाताच्या मदतीने त्याला छान असं गोल करून घ्यायचं आहे आणि नंतर हाताला तेल लावून हा वडा आपल्याला थापून घ्यायचा आहे. वडा थापत असताना फार जास्त जाडसर हा वडा ठेवायचा नाही, यामुळे हा वडा कुरकुरीत होत नाही. हा वडा जर तुम्हाला कुरकुरीत बनवायचा असेल तर हा वडा पातळ थापा. बघू शकता अशा पद्धतीने. अशाच पद्धतीने मी दुसरासुद्धा वडा तुम्हाला तयार करून दाखवत आहे. वडा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार लहान किंवा मोठा बनवू शकता. तयार केलेल्या साबुदाण्याच्या सारणापासून आपण 6 वडे तयार करून घेऊया. तुम्हाला आवश्यकता वाटल्यास इथे सर्व वडेसुद्धा तुम्ही या सारणापासून बनवू शकता. आता आपण उपवासाचं थालीपीठ कसं बनवायचं ते बघूया. पोळीपाटावरती एक पॉलिथीन ठेवून घेतलेली आहे आणि या पॉलिथीनला आपण तेलाने छान असं ग्रीस केलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्या आकाराचा इथे आपण हा गोळा घेतलेला आहे आणि हा गोळा या पॉलिथीनवरती ठेवून हाताने चपटा केलेला आहे. आता हे थालीपीठ आपण हाताच्या मदतीने इथे थापून घेऊया. हे थालीपीठ थापत असताना फार जास्त पातळ करायचं नाही. हे थालीपीठ आपल्याला थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. जर हे थालीपीठ तुम्ही फार जास्त पातळ थापलं तर भाजताना हे तुटण्याची शक्यता असते. इथे आपण पॅन गरम केलेला आहे आणि गरम पॅन तेलाने ग्रीस केलेला आहे. गरम पॅनवरती आपण हे थालीपीठ टाकलेलं आहे. व्हिडिओ दाखवलेल्या पद्धतीने तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने थालीपीठ टाकून घ्या. नंतर या थालीपीठाला आपण तेलाने वरच्या साईडने ग्रीस केलेला आहे. 5 मिनटं झालेले आहे. हे थालीपीठ आपण पलटवून घेऊया. एका साईडने छान असा रंग आला की हे थालीपीठ आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. बघा, थालीपीठ थोडंसं जाडसर असल्यामुळे पलटवताना अजिबातही तुटलेलं नाही, म्हणूनच थालीपीठ आपल्याला थापताना थोडंसं जाडसरच थापायचं आहे. सर्व बाजूंनी प्रेस करत करत आपल्याला हे थालीपीठ खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आवश्यकता वाटल्यास इथे तुम्ही तेलसुद्धा टाकू शकता, पण कमीत कमी तेलामध्ये हे खमंग असे थालीपीठ तयार होतात. थालीपीठ पूर्णपणे तयार झाल्यानंतर चाळणीवरतीच काढून घ्यायचे आहेत. हीच पद्धत वापरून मी आणखी थालीपीठ तयार करून घेत आहे. आता आपण साबुदाणा वडा तळायला घेऊया. तेल छान असं गरम झालेलं आहे आणि गरम तेलामध्ये आपण साबुदाणा वडा टाकून घेतलेला आहे. साबुदाणा वडा तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे वडे छान असा तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. हे वडे तळत असताना जर तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवली तर हे वडे तेलामध्ये फुटतात.
म्हणजे फार जास्त तेल पितात आणि तेलकट होतात. आणि हेच साबुदाणा वडा जर तुम्ही हाय फ्लेमवरती तळत असाल तर हे वडे खूप लवकर तांबूस होतात आणि आतून कच्चे राहतात. म्हणून हे वडे तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. दोन्ही साईडने छान असा तांबूस रंग येईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहे. एकदा वडा तेलामध्ये टाकल्यानंतर त्याला हलवायचं नाही. अगदी 5 मिनटं, 5 मिनिटानंतर तुम्ही हे वडे हलवू शकता किंवा पलटवूसुद्धा शकता. बघा, आपले वडेसुद्धा छान असे तळून तयार आहे, तरीसुद्धा एकही वडा आपला तेलामध्ये फुटला नाही, कारण आपण हा साबुदाणा हाताने छान असा मॅश केलेला होता, म्हणून हा वडा आपला तेलामध्ये अजिबातही फुटला नाही. दुसरीसुद्धा बॅच आपण तेलामध्ये टाकून घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व साबुदाणा वडा तळून घेऊया. जेव्हा तुम्ही साबुदाणा भिजत घालता तेव्हा प्रमाणापेक्षा जास्त पाणी त्यामध्ये टाकायचं नाही. साबुदाणा बुडेल तितकंच पाणी आपल्याला साबुदाणा भिजवण्यासाठी टाकायचं आहे. साबुदाणा हाताने छान असा मॅश करून घ्यायचा, म्हणजे तुमचा साबुदाणा वडा हा तेलामध्ये कधीच फुटणार नाही. बघा, हीच पद्धत वापरून आपण सर्व साबुदाणा वडा तयार केलेले आहे. सर्व वडे अतिशय कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबातही तेलकट झाले नाहीत किंवा तेलामध्ये सुद्धा फुटलेले नाहीत. तयार केलेले हे वडे तुम्ही उपवासाच्या चटणीसोबत किंवा आंबट गोड दह्यासोबत सुद्धा खाऊ शकता. शेवटी तुमची इच्छा. या उपवासाला तुम्ही अशा पद्धतीचे कुरकुरीत साबुदाणा वडा नक्की बनवून बघा. तुमचासुद्धा एकही वडा तेलामध्ये अजिबातही फुटणार नाही याची मी गॅरंटी देते. तुम्हाला हा व्हिडिओ जर छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.